श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आपला दत्त सप्ताह चालू होणार आहे. तर दत्त सप्ताह कालावधीमध्ये जे कोणी गुरुचरित्र पारायण करत असणार तर त्यांच्यासाठी खास म्हणजे आज मला बोलायचं आहे. तर दत्त सप्ताह कालावधी जो चालत असणार आहे आपला, आता हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, मी आधीच सांगते तुम्हाला, कारण बऱ्याचशा गोष्टी असतात त्या मला बोलायच्या आहेत व्हिडिओमध्ये. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करत असताना बऱ्याच लोकांना प्रश्न असतात, त्या प्रश्नांची उत्तरं बरेच मिळून जातील. तर आळस येतो ताई, बऱ्याच लोकांना आळस येईल. गुरुचरित्र पारायण वाचन करत असताना आळस येतो तर काय करावं? जांभळी येते किंवा कंटाळा येईल वाचायला, अशा गोष्टी घडतात का? त्याच्यानंतर घरामध्ये वादविवाद, आपल्या घरामध्ये क्लेश, वादविवाद ह्या गोष्टी घडतात का? बऱ्याच लोकांना प्रश्न असतात आणि मी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण गुरुचरित्र हा ग्रंथ लावत असतो, पारायण करत असतो, तेव्हा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह थिंकिंग भरलेल्या असतात किंवा नकारात्मकता जेवढी काही भरलेली असते तर त्या निघायला वेळ लागेल. तुम्ही असं बोलाल की ताई मी एक पारायण केलं आणि मग त्याचा रिझल्ट लगेच पाहिजे मला. तुमच्या घरात जेवढं साचलेलं राहील तेवढं निघायला भरपूर वेळ लागेल. तुम्ही एक पारायण केलं आणि लगेच निघेल असं नाही राहत, पण त्याचा प्रभाव असतो एवढं मी तुम्हाला सांगेल. तर तुम्ही वाचन करत असताना बऱ्याच लोकांना कंटाळा येईल, आळस येईल, बऱ्याचशा गोष्टी घडतील, झोप येईल. तर आपण काय करायचं, त्यामुळे मग आपण रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरात गोमूत्र शिंपडायचे. एक भांडं करून ठेवा. 7 दिवस आहे ना आपलं, पहिल्या दिवसापासूनच आपण पारायण चालू करू, त्याच्या पहिल्या दिवसापासून आपण स्वच्छ करायचं आहे. जिथे पण आपण, तुम्ही कोणत्याही रूममध्ये पारायणची पोथी मांडा, त्या रूममध्ये गोमूत्राने पूर्ण रूम जो असतो तो क्लीन करायचा आहे. आता कोणी बोलेल ताई हॉलमध्ये आमचं जागा नाही आहे किंवा देवघर जिथे ठेवले तिथे जागा नाही, मग मी बेडरूममध्ये पाठ मांडू का? तर अवश्य मांडू शकता. फक्त तुम्हाला सांगेल बेडरूममधलं जे आहे ना आपलं ते नीट अँड क्लीन करायचं, बेडशीट वगैरे सगळं चेंज करायचं, गोमूत्र शिंपडायचं, भिंती वगैरे असतील त्या जर पुसण्यासारख्या असतील तर गोमूत्राने पुसून घ्या. कपाटं असतील आपले ते गोमूत्राने एकदम स्वच्छ नीट अँड क्लीन करायचं आहे तो रूम, तेव्हाच तुम्ही मांडू शकता तिथे पूजा जी आपली गुरुचरित्र पारायणाची असेल तर मांडू शकतात, हरकत नाही, काही हरकत नाही. तुमच्या घरात जागा नाही आहे, आता प्रत्येकाचं घर हे मोठं आवाढव्य नसतं, प्रत्येकाचं घर हे छोटं, कोणाचं कसं असतं कोणाचं कसं असतं, आपल्याला ते नाही, आपला भाव महत्त्वाचा आहे. आपण कुठे मांडणार आहेत, काय करणार आहेत, पण आपला पुरेपूर प्रयत्न करायचा की आपल्या घरात दत्त महाराज येणार आहेत 7 दिवस. आपण जी पोथी वाचणार आहोत ना 7 दिवसासाठी दत्त महाराज आपल्या घरात रोज येणार आहेत वाचन ऐकण्यासाठी.
म्हणून आपल्याला स्वच्छ करायचं आहे रूम, ते येणार आहेत म्हणून. तर आपण गोमूत्र शिंपडायचं आहे सकाळ संध्याकाळ. गोमूत्र जास्त शिंपडा. तुम्हाला आळस येतो, कंटाळा येतो, आंघोळ करतो आपण, बरोबर. आंघोळ केल्यानंतर जेव्हा वस्त्र परिधान करतो आपण, गोमूत्रामध्ये थोडं काय करा, भस्म जो असतो तो तुमच्या घरी असेल, जर तुम्हाला भेटेल तर बाहेरून घेऊन या. आता भस्म आणि गोमूत्र मिक्स करायचं आणि मग ते आपल्या कपाळाला, अंगाला, इथे खांद्याला बोलतो ना आपण, इथे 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 दोन ठिकाणी अशी लावून घ्या. भस्म लावल्याने काय होतं, गोमूत्र आणि भस्म त्याच्याने आळशीपणा जो असतो ना किंवा वाईट शक्ती असतात ना, त्या आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. आपण पॉझिटिव्ह बनतो त्याच्याने. जे वाचन करतो म्हणजे ते काय, ज्या वाईट शक्ती असतात ना त्या आपल्याला वाचन करू देत नाही आपल्या घरामध्ये. म्हणून आपण ह्या गोष्टी आपल्या संरक्षणासाठी या गोष्टी आपल्याला करायचं आहे. तुम्हाला गोमूत्र मिक्स करून, आता तुम्ही बोला ताई भस्म नाही मग काय करू, तुम्हाला सांगू का, आपण अगरबत्ती लावणार आहोत पहिल्या दिवशी, बरोबर. पहिला दिवस वाचन करू तेव्हा अगरबत्ती कंटिन्यू आपण लावायची. जी रक्षा पडेल ना अगरबत्ती लावून ती डिशमध्ये रक्षा पडणार आहे ती आपल्याला सांभाळून ठेवायची आहे. तर ती रक्षा जी असेल ना, भस्म नाही भेटला तुम्हाला, तीच रक्षा आपण घ्या, गोमूत्रामध्ये मिक्स करा, ती आपण रक्षा लावली तरीही चालेल. दत्तात्रय महाराजांचे जे मंत्रस्तोत्र पडलेले असतात पहिल्या दिवशी, ती रक्षा आपण घेतली तिथली तरीही चालेल, काही हरकत नाही. मग तो आळस कंटाळा जे येईल येईल तुम्हाला. बऱ्याच लोकांना असे नाही सगळेच एकदम व्यवस्थित वाचतील आणि व्यवस्थित होईल असं नाही राहत. तर होईल तुमच्यासोबत हे घडेल. तुम्ही बोलाल ताई मला असं झालं आणि ताई मला तसं झालं, त्याच्या आधीच मी तुम्हाला सांगते, जर झालं किंवा होत असेल तर घाबरू नका. समजून घ्यायचं की ही आपली परीक्षा आहे आणि ह्या परीक्षेमध्ये आपल्याला पास व्हायचं आहे. महाराज आपली परीक्षा घेत आहेत, महाराज आहेत ना सोबत, फक्त महाराजांना सांगायचं, कोणाला सांगू नका. मी तुम्हाला जसं सांगितले, पोथी आपण महाराज, बाकी लोकांचं घेणं देणं नाही आहे. जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत आहेत, फोनसुद्धा बंद करून द्यायचे. कोणाला फोन करणार नाही म्हणजे कुटाच होणार नाही. कूट झाली म्हणजे आपलं पुण्य गेलं का, सगळं जाईल. आपण जे वाचन करू, आपण जे पारायण करू, ज्याच्याविषयी बोलू त्याला चाललं जाईल पुण्य. म्हणून आपण कोणाविषयी काही बोलायचं नाही, घेणं देणं नाही, आपलं आपण राहायचं. तुम्हाला त्रास होतोय, काही होत आहे, महाराज असतात समोर, महाराजांना सांगा. याला त्याला सांगण्यापेक्षा महाराज असतात तिथे, मलाही नका सांगू, महाराज असतील तिथे बसलेले, महाराजांना सांगा, महाराज माझ्याकडनं नाही होत, बस एवढा त्रास सहन नाही होत, तुम्ही सांगा, मनापासून सांगा. अश्रू आले डोळ्यात येऊ द्या, पण महाराजांना सांगा. आता घरात कटकटी होतात, बऱ्याच लोकांच्या घरात भांडणं होतात, कटकटी होतील, घाबरायचं नाही, समजून घ्यायचं हे काहीतरी निघतंय, निघतं ते, म्हणजे ते आपल्याला करू देत नाही. एका जागी बसून आपण जे पारायण करतो, मंत्रस्तोत्र पडत असतात, ते मोठ्याने वाचायचेत आपल्याला. गुरुचरित्राचा ग्रंथ हा आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे, मनातल्या मनात वाचायचं नाही. आपण जेवढ्या मोठ्याने वाचू तेवढे मंत्रस्तोत्र आपल्या पूर्ण घरामध्ये ते फिरतील.
आवाज जात असतो आणि ज्या वाईट असतात ना आपल्या घरात शक्ती, त्या बाहेर निघायला मदत होते. आता घर एकदम तुम्ही बंद केलेलं आहे, त्याला जाळं जळमटं खूप साचलेलं आहे. आता तुम्ही आले गावाहून आणि एक वेळेस झाडू मारला ते लगेच सगळं जाळं जळमटं सगळं निघून जाईल का एका झाडूमध्ये? नाही निघणार ना. काय करावं लागेल त्याच्यासाठी परत परत 2-3 दिवस आपण झाडू मारू, मग जाळं काढू, मग पाण्याने साफ करू. त्या प्रकारे गुरुचरित्र ग्रंथ हा एक वेळेस वाचल्याने सगळं तुमचं आयुष्यातलं सगळं भलं होईल का? नाही. तुम्हाला सेवा ही करावी लागेल, महाराजांची सेवा वारंवार करावी लागेल. जे काही जेवढ्या वाईट गोष्टी त्या हळूहळू निघतील आणि निघायच्या आधी तुम्हाला त्रास होईल, खूप त्रास होईल जर जास्त तुमचं असेल. आता आपल्याला माहिती नाही राहत काय पाप पुण्य काय घडतंय. मी तेच सांगेल, म्हणून सांगते तुम्हाला, कर्म चांगले ठेवा, मन चांगलं ठेवा. समोरचा कसा वागतोय आपल्याला घेणं देणं नसतं समोरच्या व्यक्तीसोबत. आपण काय वागतोय आपल्या गुरूंना, म्हणजे गुरु जे शिकवण आहे गुरूंच्या शिकवणवर आपण चालायचंय. कोणाविषयी वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट चितू नका, कर्म चांगले करा. समोरच्या व्यक्तीचं कसं आहे आपल्याला घेणं देणं नाही आहे. आपण स्वामी मार्गावर चालायचे. स्वामी आहेत ना, त्यांना बघायला आपल्याला बघायला स्वामीवरती बसलेले असतात. म्हणून आपण कधीही चांगलंच होईल, चांगलंच वागायचं, व्यवस्थित सन्मार्गाने चालायचं. स्वामी आपल्या पाठीशी सदैव उभे राहतात. म्हणून तुम्हाला सांगते, हे त्रास होतील तुमच्या घरात, भांडण होतील, मुलं कचकच करतील किंवा बऱ्याचशा गोष्टी घडतील. तर मी तेच सांगेल की घाबरू नका. माझी एक मैत्रीण आहे, तुम्हाला सांगते, ती मैत्रीण अक्षरशः पारायण वाचते ना, ती रडायची. सुरुवातीचे 3 दिवस जे असतात ना, डायरेक्ट रडायची आणि तिलाच समजत नव्हतं ती का रडते. म्हणून तुम्हाला सांगते, अशा गोष्टी तुमच्याबरोबर घडतील, त्यामुळे घाबरू नका. फक्त म्हणायचं की महाराज आहेत ना, आणि तुम्ही कितीही काही करा, मी तुमचे पाय सोडणार नाही, मी इथून उठणार नाही, त्या जागेवरून उठायचं नाही आहे, उठायचंच नाही त्या जागेवरून. हां, म्हणजे काही त्रास आहे. आता एखाद लोकांचा प्रश्न आला की ताई मला असा असा त्रास आहे, मी मध्ये उठू शकते का, 2 टप्प्यात करू शकते का? हां, तुम्हाला त्रास आहे, शारीरिक त्रास आहे काहीतरी, तर तुम्ही उठू शकतात, काही हरकत नाही. शरीराचा त्रास आहे मग नक्कीच उठा, मी ते बोलणार नाही, पण एकदम व्यवस्थित आहोत आपण, ओके आहोत, तर मनापासून करा. आता तो त्रास तुम्हाला खरा आहे की खोटा ते महाराज बघतात, मनुष्य बघतो का कोणी नाही. म्हणून देवाचं आपल्याला माहिती आहे की महाराजांना माहिती आहे आपण करू शकतो तोपर्यंत करायचं. शरीराचा शारीरिक गोळ्या घेताय किंवा खूप त्रास आहे मग त्या उठू का, तर उठू शकतात, काही हरकत नाही. आपल्याला त्रास देऊन जास्त हे नाही का, म्हणजे महाराजांना नाही वाटत ना की आपल्याला त्रास व्हावा जास्त शरीराचा. म्हणून तुम्हाला सांगेल की आपण ह्या गोष्टी जेव्हा करत असतो, खूप म्हणजे ह्या गोष्टी घडतील आपल्या घरामध्ये, तर घाबरून जाऊ नका आणि पारायण पूर्ण करायचंच आहे. पारायण कालावधीमध्ये सुतक आलं, विटाळ आलं, अशा गोष्टी घडल्या तर ताई मग काय करू, पारायण मग राहू देऊ का, मग जसंच्या तसं राहू देऊ का? कोणीतरी बघा, नक्कीच तुम्हाला भेटेल. जो पारायण वाचायला असेल ना तो भेटेल नक्कीच.
बघायचं, पूर्ण पूर्ण प्रयत्न करायचा तुम्ही. तर तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांना असं वाटतं की दत्त महाराज खरंच येत असतात का, तर नक्कीच येतात. आपला भाव पूर्ण स्वच्छ मन राहिला, भाव पूर्ण असला, नियम व्यवस्थित पाळले तुम्ही, कोणाचं वाईट विचार करायचा नाही. तुम्ही गावी 1 तासासाठी गावी जातोय, 2 तासासाठी गावी जातोय, आलेले होते हे पण प्रश्न, पण तुम्ही वाईट बोलणार नाहीत, कोणाचं वाईट चिंतणार नाही, मन आपलं असं म्हणजे एकदम स्थिर ठेवणार असाल तर गावी जा. पण मी तेच सांगेल, ह्या 7 दिवसामध्ये आपण व्यवस्थित आपलं फक्त गुरु आणि बस नित्य आपला मंत्र चालू ठेवायचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप चालू ठेवायचा, आपला दिवस त्याच्यात काढायचा. एवढं करायचंय तुम्हाला. बाकी कोण काय करते घेणं देणं नाही, आपलं आपलं देव आणि आपण आपलं घरात आवरायचं आणि आपण करायची सेवा, या प्रकारे आपण करू शकतो. काही घाबरू नका. सुतक आलं ते आलं तर आपण काय करायचं ताई, जर समजा आता सुतक आलं तर मग काय करू, मग ते पारायण राहून जाईल. समजा पुरेपूर प्रयत्न करा, कोणी भेटेलच तुम्हाला, महाराजांना सांगायचं आणि घाबरू नका. जरी सुतक आलं, एक ताई आता मागे रडत होती, ताई सुतक आलं मग काय करू, खूप रडल्या खूप रडल्या. अहो म्हटलं रडू नका तुम्ही, आपल्या हातात असतं का सुतक येणं, आपल्याला माहिती असतं का की सुतक येणार आहे मग मी करू नको. मासिक धर्म माहिती असतो आपल्याला, सुतक माहिती असतं का, अचानक येतं ते, आपण काही करू शकतो. तर आपण काय करायचंय, आपण फक्त पुरेपूर प्रयत्न करायचा की ते खंड पडू न देता. जर तुम्हाला भेटलाच पूर्ण प्रयत्न करा. वाचन करण्यासाठी मैत्रीण असो, ब्राह्मण बाबा भेटले तुम्हाला तर त्यांना वाचायला सांगा, दिवा वगैरे ते बघतील, ग्रंथ वाचन करून घेतील, नैवेद्य वगैरे त्यांनाच सांगायचं करायला, ब्राह्मण बाबाकडून दक्षिणा देऊन वाचून घ्या तुम्ही. आणि मग तुम्हाला सांगेल की जर नाहीच भेटलं समजा, आधी तर सांगेल की जे करत असणार आपल्या जागी जे बसणार आहेत गुरुचरित्र पारायणासाठी त्यांना पण तेच नियम आणि अटी पाळावे लागतील जे आपण करत असतो गुरुचरित्र पारायणाला. ठीक आहे, जर सुतक आलं दुसरं कोणी बसलं तर. आणि समजा नाहीच भेटलं तुम्हाला, पुरेपूर प्रयत्न केला तुम्ही ते वाचन करण्यासाठी, जर तुम्हाला मिळालंच नाही कोणी असा व्यक्ती, ते असंच आहे असा ग्रंथ राहू द्यायचा, हात लावायचा नाही तिथे, तो असाच राहू द्यायचा. नंतर आपलं सुतक फिटल्यानंतर त्या दिवशी गोमूत्र शिंपडायचं पूर्ण घरात, घर नीट अँड क्लीन करायचं. घर स्वच्छ केल्यानंतर आपण ते पारायण करायचं आहे. नंतर जे अर्धवट पारायण आपलं राहिलेलं आहे ना ते पूर्ण करायचं आहे. नंतर मग सुतक फिटल्यानंतर पूर्ण करायचं आहे, जर तुम्हाला भेटलंच नाही कोणी वाचनाला तर. आणि भेटून पण गेलं तरी तुम्ही नंतर करा. आपली गुरूंचीच सेवा आहे, बाकी काही नाही आहे, गुरूंची दत्त महाराजांची सेवा आहे आपली, तर नक्कीच तुम्ही करू शकतात नंतर. पण भेटलं पुरेपूर प्रयत्न करा आधी की आपल्याला कोणतरी वाचनसाठी भेटेल आणि तो जो वाचणार आहे त्याला पण ते नियम अटी वगैरे आपल्याला पाळावे लागतील, एवढं सांगेल.
तर ह्या गोष्टी आहेत आणि घाबरू नका. म्हणजे बरेच लोक घाबरून गेले की कसं करायचं, काय करायचं, काय नाही करायचं. तर घाबरू नका, व्यवस्थित पारायण करून घ्या तुम्ही. ह्या गोष्टी तुमच्याबरोबर घडणार आहेत. दत्त महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात येतील दर्शन द्यायला. आपल्या घरात जे कोणी येतील बघा, लहान मुलं असू द्या, ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये भिकारी सुद्धा आला ना त्याला आपण खाऊ घाला. कोणत्या रूपात येतील आपल्याला माहिती नाहीये, म्हणून तुम्ही कोणत्याही रूपात आलं ना कोणी त्यांना चहा पाणी तरी निदान पाजा तुम्ही ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये. कोणी येऊ दे, गाय जरी आली आपल्या दारापुढे तर त्याला चपाती थोडंसं काहीतरी खाऊ घाला, गाईला घास घाला. म्हणजे येत असतात, नक्कीच येतील भेटायला. स्वप्नदोष दृष्टांत होतात, काहीतरी स्वप्नात येतात महाराज आपल्याला, नक्की तुम्हाला संकेत देतील एवढं सांगेल मी. आणि खूप अनुभव असतात, खूप सुंदर सुंदर अनुभव असतात. बाकी काही नाही, सोफ्यावर बसायचं नाही, आपलं खाली आपण जसं आपण बघा संन्यासी वगैरे असं जुनं आपलं सेवेकरी कसे बसतात तसं राहायचं, जीवन व्यतीत करायचं. हे 7 दिवस ना आपल्या गुरूंसाठी आपल्याला काढायचे आहेत. एका वर्षामध्ये जे 7 दिवस असतात ना आपल्या गुरूंसाठी आपल्याला काढायचे आहेत, हे लक्षात घ्या. बाकी कोणासाठी नाही, आपल्याला गुरूंची सेवा म्हणून आपल्याला करायची आहे. तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा, घाबरू नका, मनात काही शंका आणू नका. फक्त दिवा जो असतो त्याच्याकडे लक्ष ठेवा. जेव्हा आपण वाचन करत असतो दिव्यात फडफड वगैरे असं होत असतं का, तेव्हा महाराजांना आपण विनंती करायची. जर ग्रंथ वाचन करत असताना दिवा फडफड होत असतो तर तेव्हा आपण हात जोडून नमस्कार करायचा आहे. तिथे तुम्हाला काही बोलायचं तर महाराजांना बोला, बाकी बाजूला आसन टाकून ठेवायचं आणि महाराजांना सांगायचं की महाराज तुम्ही आले असणार तर आसनस्थ व्हा, बोलायचं आपण महाराजांसोबत. अगरबत्ती कंटिन्यू चालू ठेवा, कारण अगरबत्ती जे आपण मंत्रस्तोत्र बोलेल ती रक्षा आपल्याला कामात येईल पुढे चालून. या गोष्टी असतात, बऱ्याचशा शंका आणि मनात बऱ्याच गोष्टी असतात लोकांच्या, म्हणून मी छोटंसं सांगितलं की असं घडतं का, दत्त महाराज खरंच येतात का, किंवा मग बोललं जातं की भांडण होतं, क्लेश होतो घरामध्ये, बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात हे. तर हा पण घाबरू नका एवढंच सांगेल मी. पारायण सोडू नका किंवा जागेवरून उठू नका. आळस आला ते आला, आपण खडीसाखर ठेवायची बाजूला, किंवा ज्यांना जास्तच त्रास आहे त्यांनी पाणी बाजूला ठेवा. आपला अध्याय संपला, समजा आपण 9 अध्याय वाचणार आहेत पहिल्या दिवशी, पहिला अध्याय संपला, 2 संपले, मग तोंडात कोरड आली तर तुम्ही खडीसाखर तोंडात टाका किंवा मग पाण्याचा एक घोट घेऊन घ्या, जास्त नका घेऊ, एखाद घोट घेतला तरी चालेल. तर या प्रकारे तुम्ही करू शकतात. काही घाबरू नका, मनात शंका जास्त आणू नका. नंतर जे आपण जे कपडे घालतो ते काढून ठेवून दिले तरी चालेल. नंतर आपण दिवसभरात आपले आपले कामं करायचे, रुटीन करायची, पोथी झाकून द्यायची, नैवेद्य वगैरे दाखवून दिवसभर काही आपण पोथी बोलत नाही, माझ्याजवळ बसून राहता, आपले कामं आपण करायचे दिवसभरात. नंतर संध्याकाळी परत आरती घ्यायची, नैवेद्य, विष्णू सहस्रनाम, या प्रकारे आपल्याला सेवा करायची. दिवसभरामध्ये जेवढं होईल तेवढं नामस्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा मग श्री स्वामी समर्थ. सोपे, आपला एकदम सोपा मंत्र आहे गुरूंचा.
श्री स्वामी समर्थ. बाकी काही जास्त अवघड नाही आहे. तुम्ही मंत्र जप करायचं आहे, जेवढं जप कराल तेवढं तुम्ही गुरूंच्या जवळ जाल, आपल्या तेवढं महाराजांच्या जवळ जाल, जेवढं तुम्ही जप कराल तेवढं. बाकी काही आठवण ठेवायचं नाही, हेच सांगेल तुम्हाला. फोन आला तरी घ्यायचं नाही. पोथी वाचन करत असताना आपलं लक्ष फक्त पोथीमध्ये काय दिलेलं आहे काय नाही, मराठीत भावार्थ असतो तो व्यवस्थित समजला असेल तुम्हाला. प्राकृतमध्ये, प्राकृत म्हणजे कसं, आपलं जे स्वामी चरित्र ग्रंथ आहे ना, सेम तीच भाषा आहे गुरुचरित्राची. स्वामी चरित्राची जी आहे ना, आपण नित्य जे 3 अध्याय वाचतो तीच. आणि बऱ्याच लोकांचं असं आहे की आपण नित्यसेवा करायची का, तर हो, आपला नित्यसेवेमध्ये खंड पडायला नको. 3 अध्याय आपले चालू ठेवायचे आहेत रोजचे जे असतात ते, ती खंड पाडायची नाही, ती सेवा पण याच्यासोबत चालू ठेवायची आहे. गुरुचरित्र करत आहेत आणि मग नित्यसेवा तुम्ही बाजूला ठेवली तसं चालत नाही, ती पण आपण 3 अध्याय करून घ्यायची आहे. जे केंद्रांमध्ये जात असतात तिथे भरपूर सेवा होत असतात, तिथे आपण आपला स्वामी चरित्र सारामृत सोबतच न्यायचा. तिथे वेळ भेटला तिथे 3 अध्याय वाचून घ्यायचे, कारण आपण घरी तिथे सेवा करत असतो, बराच वेळ मिळत असतो, मध्ये ब्रेक असतो नाश्त्यासाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी, तेव्हा आपलं वाचन होऊन जातं तिथे आरामात बसून. तर या पद्धतीने आपण पारायण करायचे. मनात जास्त भ्रम शंका आणू नका, आरामात करा, घाबरू नका. आणि हे बघा, जोपर्यंत तुम्हाला नियम माहिती नाही आहेत, काही गोष्टी माहिती नाही आहेत, घडलं दिवा, आता एका ताईचा प्रश्न, ताई दिवा विजला आता काय करू, काही मनात शंका आणू नका. आता रात्रीचा वेळ होता, हवेने विजला असेल विजला असेल, जास्त मनात आणू नका. सकाळी आपण प्रज्वलित करून द्या. आपण जेव्हा मात्र वाचन करत असतो, ग्रंथ वाचन करत असताना मेन असतं, तेव्हा दिवा व्यवस्थित आपण वात वरती करायची, तेल टाकायचं, तो दिवा व्यवस्थित प्रज्वलित करायचा, नंतर आपण वाचनाला बसायचंय अगरबत्ती लावून. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यामुळे रोज म्हणजे रात्रीचा विजला आणि मग मी घाबरते, काही मनात आणू नका. दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायचं, पोथीची पूजा करायची, नमस्कार करायचं, त्रिवार मुजरा करायचा, मग आपण मग जे आपली पद्धत आहे वाचन पद्धती ती सुरू करायची. या प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचा अडथळे येतील त्याला सामोरे जायचे, आपली परीक्षा आहे असं समजायचं. जे आलं ते मी घाबरणार नाही, स्वामी आहेत माझे, आपल्यासोबत कोण आहे, स्वामी आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. एवढी तेवढी शक्ती नाही आहे, ब्रह्मांड नायक आहेत आपल्यासोबत. येऊ दे संकटांना सांगायचं, या तुम्ही किती आहेत, मी भक्कम आहे, हार मानायची नाही आहे, उठायचं नाही, आपलं पारायण आपल्याला सोडायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. चला मग इथेच थांबते. जी सांगितलेली सेवा आहे ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते, इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू